Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुषमा. तर संडे दिवशी बाहेर फिरायचा असा प्लान अचानक झाला आणि आम्ही थेट निघालो ghatkopar येथे आर सिटी मॉलला. लेकीला खूप दिवस आर सिटी मॉलला जायची घाई होती, तर आम्ही ऑटो पकडून विक्रोळीवरून थेट घाटकोपरला पोहोचलो. बाहेरूनच लाईट दिसत होती आणि आतमधलं वातावरण तर खूपच छान होतं. कुठून कुठे जायचं हेच नक्की कळत नव्हतं. बाहेरून एंट्री करताच माझी लेक फार खुश झाली बरं का. तर मंडळी, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आम्ही तुम्हाला आतलं सगळं, आम्ही काय काय मज्जा केली त्या दिवशी हे सगळं दाखवणार आहोत. तर चला पुढे जाऊया आपण. मॉलच आहे हा. मग आम्ही zudio मध्ये शिरलो. zudio मध्ये कपड्यांचं ऑप्शन खूप सारं होतं आणि वेगवेगळ्या प्रकारचे टी शर्ट्स, टॉप्स, कुर्तीज हे बऱ्याच प्रकारचे होते. मग आम्ही आतमध्ये पूर्ण फिरलो आणि सेलसुद्धा इथे लागला होता. नाईंटी नाईनपासून ते थ्री नाईंटी नाईनपर्यंतचे सगळ्या प्रकारचे टी शर्ट्स, कपडे होते. हा आरसा तर खूप मोठा होता, म्हणून मी प्रत्येक गोष्ट इथे कॅप्चर करत होते. माझी लेकसुद्धा एवढा मोठा शोरूम बघून खूप थक्क झाली होती.
मस्त आहे ना? हे पण थांब ना, आपण बघूया आधी, मग वर जायला हे करू. आधी इथून जायचं. हे बघ मुलांना.
वस्तू तर बऱ्याच आवडलेल्या, पण ही रांग बघून आम्ही सगळ्या वस्तू पुन्हा ठेवून दिल्या आणि वेळसुद्धा खूप झाला होता, कारण आम्ही पोहोचलो होतो लेट. लिपस्टिकचे शेड तर खूपच भारी होता. घ्यायचा तर होता, पण रांगेमुळे मी पुन्हा ठेवून दिला. माझ्या लेकीने सुद्धा बरेच लिपस्टिक्स इथे ट्राय केले. तर बघू नेक्स्ट टाईम आल्यावरती आम्ही हा हे लिपस्टिक घेऊ.
त्याचं बघ बघूया आहे का तिथे. मॅकडॉनल्ड नाही तर मग के
बराच वेळ फिरल्यानंतर आम्ही इथे स्टॉप घेतला आणि लेकीसाठी असे फ्रेंच फ्राईज, बर्गर आणि कोक घेतला आणि लेकीने फ्रेंच फ्राईज आवडीने खाल्ले.
मग आम्ही टाईम झोनमध्ये पोहोचलो.
आता जायचं घरी. बोल बाय बाय. बाय बाय बोल.
तर मंडळी, आजच्यासाठी एवढंच होतं. आता आम्ही निघालोय घरी. तर आमचा vlog कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. Bye, good night.